beed जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी मध्यरात्री दमदार पावसानं हजेरी लावली. या पावसानं बीडच्या gevrai तालुक्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीनं रौद्र रूप धारण केलंय. नाथसागरातून देखील पाण्याचा विसर्ग सुरू असून नदी क्षेत्रात सततच्या पावसानं पाण्याची पातळी वाढलेली आहे. दुष्काळी beed जिल्ह्यासाठी ही समाधानकारक अशी दृश्य आहेत. दरम्यान गोदावरी नदीचं रौद्र रूप ड्रोनच्या माध्यमातून दाखवलंय प्रतिनिधी vikas mane यांनी.
मराठवाड्यातील beed जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या सततच्या पावसानं गोदावरी नदीने रौद्ररूप धारण केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मी गोदावरी नदी पात्रा ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी आपण जे काही दृश्य पाहतात ही दृश्य आहे खरं तर shahagad jalna जिल्ह्याची हद्द आहे आणि या ठिकाणी beed जिल्ह्यातील gevrai तालुक्याची ही हद्द आहे आणि ड्रोनच्या माध्यमातून आम्ही ही सर्व दृश्य दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करत आहोत आणि विहंगम अशी ही दृश्य जी आहेत ती पाहायला मिळत आहे, कारण की नाथसागरातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्याबरोबरच जो काही सततचा पाऊस कोसळतोय त्या पावसाने नदी क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची पातळी जी आहे ती वाढलेली आहे. गोदावरी नदी जी आहे ती खळखळून वाहताना पाहायला मिळते आणि निश्चितच याचा फायदा जो आहे तो इथल्या शेतकऱ्यांना आणि स्थानिकांना होतो आहे. कॅमेरामॅन pramod joshi vikas mane, ABP Majha, Godavari.